दोन्ही आमदार आणि पालकमंत्र्यांना तुम्ही जरा मनावर घ्या, म्हणजे हा प्रश्न आहे. त्यात आमचे सहकारी मित्र बाबा करंगोळे या ठिकाणी आहेत, आमचे भाऊ आहेत, दयावान ग्रुपचे आमचे खरात या ठिकाणी उपस्थित. आज आम्ही या ठिकाणी दीपावलीचा कार्यक्रम आम्ही अनेक वर्षापासून कामगारांच्या मुलांच्या समवेत करत असतो. आज देखील हा कार्यक्रम आम्ही केला. त्यात भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, इतर पदाधिकारी, आम्ही हा आनंद त्यांनाही लुटता यावा आणि मुलांनाही कौतुक वाटावं असं अनेक वर्षापासून ही परंपरा आहे. की काय राजकारण आलंय आणि इलेक्शन आलंय म्हणून हा कार्यक्रम होत नाही आमचा, तर हा परंपरेनं चालत आलेला आमचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आम्ही महिला महिला बचत गटाची दोनशे ते अडीचशे लोकांची महिलांची उत्तर भारत, दक्षिण भारत, शिर्डी, कोल्हापूरचा अनेक ठिकाणी ठरलेल्या वेळात ठरलेल्या काळात त्याचीसुद्धा आम्ही आजपर्यंत अखंडता ठेवलेली आहे, पुढे ठेवणार आहे, जेणेकरून कामगारांच्या मुलालाही आनंद लुटता यावा त्यासाठी हा आम्ही या ठिकाणी कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे या वर्षी ठेवलेला होता. आणि तुम्ही सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आलात, आमचे पदाधिकारी आले.
गिरणी कामगारांचे जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम होता, काय सांगाल?
मिलच्या कामगारांच्या बाबतीमध्ये काही गरीब परिस्थिती असते, ते लोकांनी फटाकड्या उडवल्या, फुलभाजी उडवल्या, ते बघत उभारते. निदान त्याला ह्या माध्यमातून दिवाळी साजरी केल्याचा आनंद त्यांना मिळावा म्हणून हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो आणि त्यामध्ये फराळाचं सगळे साहित्यही त्यांना देतो आम्ही. मग करंजा असेल, काठीशेव असेल, शंकरपाळ्या असेल, चिवडा असेल, लाडू असेल, या सर्व पदार्थांची त्यांना आम्ही फराळाचं सुद्धा साहित्य देतो. त्यामुळं मुलांना एक प्रकारचा आनंद आपण दिवाळी केल्यासारखा व्हावा हा एकच दृष्टिकोन आमच्या मागे. ओके.
या.
आज तेजस्विनी सामाजिक विकास व संशोधन प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व या चाळीमधल्या सगळ्या मुलांची दिवाळी करण्याचा जो उपक्रम या भागातले माजी नगरसेवक आणि आता आमचे भारतीय जनता पार्टीचे सहकारी कोल्हे भाऊ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मंगलाताई कोल्हे यांनी हा उपक्रम घेतलेला होता. त्याला उपस्थित असलेले सर्व आमचे मान्यवर पदाधिकारी, आमचे मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं या इथे त्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि या सगळ्या आपण नेहमी म्हणतो की पालावरची दिवाळी वंचितांची दिवाळी, भारतीय जनता पार्टीचा हा उपक्रम होता आणि भाऊंनी खरं तर ही संकल्पना अनेक वर्षापासून राबवलेली आहे. या लक्ष्मी विष्णूच्या चाळीमध्ये भाऊ जेव्हापासून राहतात तेव्हापासून त्यांचं सामाजिक कार्य चालू आहे आणि त्यांनी ही दिवाळी खऱ्या अर्थाने लोकांच्या जीवनामध्ये दिवाळी आणण्याचा जो संकल्प त्यावेळेला पहिल्यांदा नगरसेवक झाल्यापासून केलेला होता तो आज तागायत नगरसेवक नसतानाही त्यांचा दोघांचा चालू आहे. या इथे बचत गटांच्या माध्यमातून अनेक उपक्रम ते करतच असतात. म्हणजे त्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू तयार करण्याचा असू दे, अगदी झाडू तयार करण्यापासून, पणत्या तयार करण्यापासून, शोभेच्या वस्तू, घरगुती मसाला उत्पादन, पापड असेल, लक्ष्मी पापड असेल, हे सगळे उत्पादन भाऊंनी केलेले आहेत. आणि या माध्यमातून या लक्ष्मी विष्णू मिल बंद पडल्यानंतर जे उपक्रम चालवून या लोकांच्या जीवनामध्ये थोडाफार हातभार लावायचा प्रयत्न केला, आज त्याला मूर्त स्वरूप आलेलं आहे. शिवाय या लोकांना स्वतःची घरं मिळावीत म्हणून भाऊ सातत्याने प्रयत्न करतात आणि त्यांची जी संकल्पना आहे येत्या काही काळातच आपल्या भारतीय जनता पार्टी आणि आघाडीच्या माध्यमातून ही संकल्पना त्यांनी पूर्ण करतील. ते माननीय आमचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबर काम करणारे सगळ्यांच्या बरोबर आम्ही भेटी घेऊन त्यांची जी इथली घरकुलाची संकल्पना आहे ती राबवण्याचा त्यांचा जो सातत्याने प्रयत्न चालू आहे त्याला आम्ही हातभार लावायचा नक्की प्रयत्न करू. आज भाऊ आमच्या बरोबर आहेत. ही खऱ्या अर्थाने पालावरची दिवाळी वंचितांची दिवाळी हा भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या बरोबरच्या असलेल्या लोकांनी जो संकल्प केलेला होता तो भाऊंनी अनेक वर्षापासून चालू केलेला आहे आणि आज त्या लोकांच्या जीवनामध्ये आनंद भरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या सगळ्या मुलांचं आपण बघतोय की या मुलांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम जिथे जे कामगार आहेत लक्ष्मी विष्णूचे त्यांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम भाऊंनी सुरू केलंय. एवढंच नाही तर त्या लोकांना जेव्हा काम बंद पडलं, मिल बंद पडली, तेव्हापासून त्यांच्या सातत्याने बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम देऊन शेवया तयार करणं असू दे, पणत्या तयार करण्याचं काम असू दे, झाडू तयार करण्याचं काम असू दे, खराटे तयार करण्याचं काम असू दे, त्याचबरोबर तिखट, मसाला, मिरची या सगळ्या गोष्टी ज्या घर गृहोपयोगी वस्तू आहेत आणि शिवाय लक्ष्मी पापड या सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये तयार करून भाऊंनी या लोकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि कामगारांच्या बरोबर दिवाळी साजरी करण्याचा जो उपक्रम त्यांनी घेतलेला आहे, आज ही मुलं पाहताय आपण सगळेजण आजूबाजूला की त्यांच्याही घरामध्ये एक दिवा पेटावा, एक चांगल्या प्रकारचं फराळ द्यावा त्यांना, त्यांच्या आनंदामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आज त्यांच्याबरोबर दिवाळी करण्याचं जे त्यांनी काम केलेलं आहे तो दिवस आजचा आहे. आज सगळ्या कामगारांच्या घरामध्ये त्यांनी जो दिवाळीचा आनंद देण्याचं काम केलेलं आहे, आज या पाडव्याच्या निमित्ताने सगळ्यांना वंचितांची दिवाळी साजरा करण्याचा जे उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे त्याला आम्ही सगळेजण शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहोत. माझी पत्रकार बंधूंना पण विनंती आहे की अशा सगळ्या उपक्रमांना आपण प्रसिद्धी द्यावी. सोलापूर शहरामध्ये हा जो मिल कामगारांचा एरिया आहे, इकडे पूर्वी आपण गिरणगाव म्हणून ओळखलं जायचं, लक्ष्मी विष्णू असेल, एनजी मिल असेल, जुनी मिल असेल, हा सगळा कामगार वस्तीचा एरिया आहे. आणि त्यांच्या जीवनामध्ये वर्षानुवर्ष मिल बंद पडल्यानंतर आनंद देण्याचं काम भाऊ कोल्हे सातत्याने करतात आणि त्यांच्या बरोबर त्यांच्या सुविद्य पत्नी मंगलाताई या पण त्यांना कंबरेला कंबर खस कसून त्यांच्या बरोबरीने काम करतायत. तर त्यांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं भाऊ आपण जे काम केलेलं आहे त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. इथल्या कामगारांची दिवाळी अतिशय आनंदात जावं आणि तुमच्यासारख्यांचं पाठबळ त्यांच्या पाठीमागे आहे. आमचे सगळे पदाधिकारी आणि आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. भाऊ आपण जे काम करा त्याला खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी माननीय सामाजिक कामामध्ये ज्यांनी एक आपलं प्रतीक त्या ठिकाणी उभं केलं, त्याचप्रमाणे.